आई राधा उध उध येडेश्वरीचा उध उध. श्री येडेश्वरी सार्वजनिक मंदिर, श्री क्षेत्र डुडुळगाव, आळंदी देवाची पुणे या ठिकाणी मी हरिभक्त परायण सुनील महाराज. आपण पाहताय Bhaktimarg Marathi आणि भक्तिमार्ग मराठीवरती आपण आईसाहेबांच्या दर्शनाला आलेले जे भक्त आहेत त्यांच्याशी आपण संवाद साधूयात. काय नाव आपलं?
संजय लक्ष्मण केवळे.
संजय भाऊ, आपण कुठून आलात?
बार्शी.
तर आईसाहेबांच्या बद्दल काय सांगाल तुम्ही?
आईसाहेबांना आम्ही प्रत्येक वेळेस येरमाळ्याला जातो. आम्ही आता देवाला गेलो होतो. देवावरून येता येता एकदम अचानक डुडुळगाव हे नाव दिसलं. आम्ही आईसाहेबांचे दर्शन घ्यायला आलो.
इथं आल्यानंतर तुम्हाला आईसाहेबांचं दर्शन घेतल्यानंतर कसं वाटतंय?
एकदम फ्रेश वाटलं इथं बघून, मूर्ती एकदम छान.
तर हे आईसाहेबांचा यांचा अनुभव आहे. अशीच आईसाहेबांच्या चरणी त्यांची सेवा घडत राहो. त्यांना भक्तिमार्ग मराठीच्या वतीने मी दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. जेव्हा जेव्हा तुम्ही पुण्याला याल त्यावेळेस नक्कीच आईसाहेबांना या मंदिराला भेट द्याल या अपेक्षा व्यक्त करतो. आणि महाराष्ट्रातील तमाम येडेश्वरी भक्तांना मी दिवाळीच्या निमित्त या ठिकाणी शुभेच्छा देतो. जर कोणी या दरबाराला, या मंदिराला जर भेट दिली नसेल, जसं आता जे बार्शीवरनं आलेलं जे कुटुंब आहे, या कुटुंबाने जसं या ठिकाणी आईसाहेबांचे येऊन दर्शन घेतलं तसंही आपण एकदा येऊन जावा. आल्यानंतर तुम्हाला आईसाहेबांचा महिमा, आईसाहेबांचं रूप, आईसाहेबांचं दर्शन घडल्याशिवाय राहणार नाही. आणि जर भक्तिमार्ग मराठी चॅनलवरती जर आपण नवीन असाल आणि चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर नक्कीच करा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला लाईक करून आणि शेअर पण करा. बोला रामकृष्ण हरी, बोला आई राधा उधे उधे.
जाऊ दे.